जनतेचा आवाज Marathi news twenty four.
आमच्या बदलीची ऑर्डर जिल्हा परिषदेतून आली, त्यामुळं सर्व विद्यार्थी भावनाविवश झाले की जेणेकरून आमचं अनेक वर्षांचं विद्यार्थ्यांचं आणि आमचं नातं होतं, ते नातं काही काळानं आपलं अ, अ, संपुष्टात येणार आहे. म्हणून विद्यार्थी अ, आवेगानं म्हणजे अ, अ, अश्रू टाळत होते. तरी यासाठी.
नमस्ते, मी सुनीता सूर्यकांत सावंत, अ, जिल्हा परिषद शाळा टाकळी. गेली पंधरा वर्ष मी टाकळी शाळेमध्ये कार्यरत आहे आणि आज अचानक बदलीची ऑर्डर आली आणि माझ्याच पोटामध्ये गोळा आला. मुलांच्या समोर कसं जायचं मला कळत नव्हतं, त्यामुळे मी एकटीच एका वर्गात जाऊन बसले होते आणि मुलांनाही दुपारनंतर कळालं. तेव्हापासून मुलांच्या अश्रूंना बांध फुटलेला आहे. मुलं एवढं हुंदकं देऊन रडायला लागलेले आहेत की त्यांच्याकडे बघून सगळ्या शिक्षकांना एकदम भरून आलेला आहे. आतापर्यंत मुलांनी खूप सहकार्य केलं, त्यांचं आणि आमचं एकदम ऋणानुबंध चांगले निर्माण झालेले आहेत. गाव गावानं पण खूप सहकार्य केलेलं आहे आम्हाला आणि आम्हाला अ, सदिच्छा दिल्या आणि असंच सहकार्य पुढे राहू दे. अ, धन्यवाद.
मी सीमा काशीनाथ कांबळे, शिक्षिका, जीप शाळा टाकळी. अ, आज या ठिकाणी अ, मुख्याध्यापक पाटील सर आणि ज्येष्ठ शिक्षिका सावंत मॅडम यांची अचानक बदलीची ऑर्डर आली, त्यामुळं आम्ही असा छोट छोटासा आम्ही कार्यक्रम ठेवलेला होता. यामध्ये मुलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याचबरोबर शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि हा जिव्हाळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.